नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी त्र्यंबक रघुनाथ आहेर, राहणार सरस्वतीवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी यावर्षी येथे आपल्या इथे welcome कंपनीचे प्रतिनिधी साहेब इथे थेट प्लॉटावर भेट देण्यासाठी आले. ते प्रत्यक्ष काय बोलतात ते ऐकून घे.
मी इथे आलोय आज. दादा त्यांनी welcome सीडची 473 फ्लावरची लागवड केली आहे. यांच्या इथे थोडा प्रॉब्लेम दिसतोय फ्लावरला, पण बाकीच्या ठिकाणी आपण जर बघितली तर नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी लागवड ही झालेली आहे 473 या फ्लावरची. प्रत्येक ठिकाणी फ्लावर ही अतिशय सुंदर अशी निघालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांची हार्वेस्टिंग पण झालेली आहे. तिथे अतिशय सुंदर असे प्लॉट 473चे निघालेत. पण इथं मी प्रत्यक्षरित्या बघितला प्लॉट यांचा, त्यांच्या प्लॉटमध्ये मला थोडा प्रॉब्लेम दिसून आला.
शेतकरी मित्रांनो, मी यापूर्वी 303 वेलकमची व्हरायटी लावली होती. ती पण व्हरायटी पूर्ण अशाच प्रकारे फेल गेली. त्यानंतर मी वेलकमची 473 व्हरायटी लावली, ती पण ही पूर्णपणे फेल गेली. दुसरा पण प्लॉट व तिसरा पण प्लॉट अशा प्रकारे फेल गेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ प्रत्यक्ष फ्लॉवरचा पाहू शकता. तरी तरी सर्व शेतकरी बांधवांना ही नम्र विनंती की welcome सीडचे कुठलेही बियाणे, कुठल्याही कुठल्याही प्रकारचे welcome 303 ही व्हरायटी किंवा 400 वेलकमची 473 ही व्हरायटी कोणत्याही शेतकऱ्यांनी लावू नये.